आपण पाहत आहात national circle news.
Amravati वरून खंडवा जाणाऱ्या खाजगी चावला बसचा shemadoh नजीक झालेल्या अपघातात चार निष्पाप जीवांचा बळी गेला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झालेले आहे. त्यांच्यावर अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर काहींना Amravati जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. याच चावला कंपनीच्या बसचा जून महिन्यात देखील अपघात झाला होता, मात्र सुदैवानं त्यावेळी कुठलीही जीवितहानी झाली नव्हती. टप्पा परवान्यावर चालणाऱ्या या खाजगी बसेसचे driver टायमिंग कव्हर करण्याकरिता व जास्तीत जास्त सवारी मिळण्याकरिता ओव्हर स्पीडने बसेस चालवतात व या वाहनांचा कुठलाही स्पीड गव्हर्नर नसल्यामुळे मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालत असल्यामुळे driver चे अचानक वाहनावरून नियंत्रण सुटल्यावर अपघात होतो. मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात चालणाऱ्या ह्या खाजगी बसेसचे फिटनेस, त्यांची प्रवाशांची क्षमता या सगळ्या गोष्टी पडताळणी करूनच महाराष्ट्र शासनाने, वाहतूक विभागाने या बसेसला परवानगी द्यायला पाहिजे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेमध्ये होत आहे. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.